कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
दरम्यान भला मोठा व्हील जातीच्या माशाच्या विल्हेवाटीत घिसाडघाई करण्यात आल्याने ग्रामस्थ दुर्गंधीने त्रस्त झाले होते. त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली. मांडवी समुद्रकिनारी महाप्रचंड व्हेल मासा मृतावस्थेत वाहून आला होता. समुद्रकिनारी अशा प्रकारे मृत मासे येणे दुर्मिळ असले तरी कोकण किनाऱ्यावर अशा प्रकारच्या घटना घडत असतात.
तुम्ही होतात की दिवसभर?
नाही, आत्ताच लागलाय तो.
किती फुटी असेल साधारण हा?
यावेळी प्रशासन मृत माशाच्या विल्हेवाटीसाठी आवश्यक कारवाई करत असते, परंतु पर्यटन आणि स्थानिक लोकवस्तीत मोठ्या प्रमाणात अजूनही मध्यरात्री प्रशासनाने या मृत माशाची विल्हेवाट लावण्याची घाई केल्याचे आढळून आले आहे. पहाटे तीन वाजेपर्यंत किनाऱ्यावरील वाळूत खड्डा खणून त्यामध्ये हा मासा पुरण्यात आला होता. हा खड्डा अपुरा आणि येणाऱ्या भरतीत उघडा पडेल आणि मासा परत उघड्यावर येऊन दुर्गंधी पसरेल असे स्थानिक ग्रामस्थांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून कसाबसा तो मृत मासा पुरण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्राच्या पाण्याच्या हालचालींनी मृत मासा खड्डा अपुरा असल्याने पुन्हा बाहेर आला आणि सर्व किनाऱ्यावर दुर्गंधी पसरली. प्रशासनाच्या या घिसाडघाईमुळे नेमक्या पर्यटन मोसमामध्ये या दुर्गंधीचा त्रास होत असल्याने स्थानिक व्यावसायिक आणि ग्रामस्थ संतप्त झालेत. त्वरित कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.